मॅम, एकंदरीत आपण बदलापूरच्या घटनेचा आढावा घेतला आहे. तिकडली परिस्थिती पाहता नेमका आता काय विषय आहे, तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
काल आम्ही बदलापूर इथे जाऊन आलो. पहिल्या दिवशीपासून महिला काँग्रेसची टीम, आमच्या ब्लॉक अध्यक्ष त्या ठिकाणी होते आणि सातत्याने आमची ब्लॉक अध्यक्ष त्या पीडिताच्या आईसोबत सुद्धा होती. त्यांनी सातत्याने मदत केली, गुन्हे दाखल करायला मदत केली, याचा अभिमान मला आहे. परंतु महिला म्हणून त्यांचं कर्तव्यसुद्धा होतं. परंतु ज्या पद्धतीची परिस्थिती काल आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर बघितली, मन असं सुन्न होऊन जाईल अशी परिस्थिती आहे. एक प्रेग्नंट महिला त्या ठिकाणी गुन्हे नोंदवायला जाते, परंतु तिला 12 तास बसवल्या जातं. ही शोकांतिका आहे Maharashtra ची. आज बदलापूरची घटना संपत नाही तोच काल अकोल्यामध्ये 6 मुलींवर अशाच पद्धतीचा अत्याचार करण्यात आला. त्या ठिकाणी सुद्धा Maharashtra तली महिला काँग्रेस जाऊन त्यांनी गुन्हे नोंदवून घेतले. परंतु रोज बदलापूर, अकोला, नाशिक, नवी मुंबई, ठाणे रोज प्रत्येक ठिकाणी असे प्रकार घडत आहेत. मग सरकार आहे कुठं? सरकारचा अंकुश आहे कुठं? कायदे गेले कुठं? का भीती संपली लोकांच्या मनातली? हा प्रश्न प्रत्येक Maharashtra तल्या महिलेला आहे आणि प्रत्येक आई. काल छोट्या छोट्या मुली आम्हाला भेटायला आल्या, त्या मुली शाळेत जायला घाबरत आहे. ज्या ठिकाणी म्हणते ज्ञान देवता म्हणते त्या ठिकाणी जायला, त्या मंदिरात जायला आमच्या मुली घाबरत आहे. दुसरं असं की ज्या शिक्षण संस्थेमध्ये त्या मुली शिकत होत्या त्या ठिकाणचे CCTV footage त्या दिवसाचे गायब आहे. आणि त्या संस्थेवाल्यावर म्हणजे संस्थेचं कर्तव्य असते की पॉस्कोच्या अंतर्गत त्या संस्थेनेच गुन्हे दाखल करायचे असतात, परंतु संस्थेवाल्यांनी गुन्हे दाखल केले नाही. या उलट ते CCTV footage गायब केले. याचं कारण तो भाजपाचा पदाधिकारी आहे आणि म्हणूनच 12 तासपर्यंत आमच्या महिलेला त्या ठिकाणी बसून ठेवलं. हा आमचा आरोप नाही, ही सत्यता आहे आणि त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे आणि शिक्षण संस्थेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही Maharashtra महिला काँग्रेसची मागणी आहे. दुसरं, CMचा जिल्हा आहे, CMचे काय डोळे बंद आहे? 15 तारखेला तुम्ही त्या ठिकाणी जाता, उद्घाटन करता, तुम्हाला माहिती नाही, लोकांनी तुम्हाला सांगितलं नाही, तुम्ही जाणून बुजून गुन्हे दाखल होऊ दिले नाही. सरकार अपयशी आहे. सीएमचा सुद्धा त्या ठिकाणी राजीनामा झाला पाहिजे, ही Maharashtra महिला काँग्रेसची मागणी आहे. दोन दोन उपमुख्यमंत्री आहे Maharashtra ला. काल आम्ही सांगितलं प्रत्येक जिल्ह्याला एक उपमुख्यमंत्री द्या, तरी सुद्धा तुम्ही महिलांना न्याय देऊ शकणार नाही. इतकं निर्लज्ज आणि निकामी हे सरकार आहे. काल महिला आयोगाच्या अध्यक्ष त्या ठिकाणी आल्या. महिला आयोगाच्या अध्यक्षाला आम्ही विचारलं असता, मी तर बाजूला होते, पण आमच्या पदाधिकाऱ्यांनी विचारलं की तुम्ही इतक्या लेट काय आल्या, तर काय उत्तर द्यावं महिला आयोगाच्या अध्यक्षांनी? हे माझं तर काम नाही आहे, हे बाल हक्काचं काम आहे, तरीसुद्धा मी आली. उपकार केले का तुम्ही त्या ठिकाणी येऊन? तुम्ही महिला आयोगाच्या संविधानिक पदावर बसल्या आहे, प्रचार करायला तुम्हाला वेळ आहे, तुम्ही त्या ठिकाणी त्याच दिवशी जायला पाहिजे होतं. तुम्हाला तर सिक्युरिटी आहे. आमच्या महिला रस्त्यावर उतरलेल्या होत्या, ब्लॉक अध्यक्षसुद्धा ज्यांना धमक्या मिळत होत्या, पण आमच्या महिला घाबरल्या नाही, त्या ठिकाणी दटून राहिल्या, म्हणून गुन्हे दाखल झाले. आणि तुम्ही आम्हाला असं उत्तर देता? महिला आयोगाच्या अध्यक्षाचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे. आणि नंतर आम्हाला म्हणता राजकारण करता. अहो आम्ही राजकारण करत नाही, मतासाठी तर तुम्ही राजकारण करायला निघाले. जातीचं राजकारण करता, नात्याचं राजकारण करता. हे जे लाडकी बहीण योजना आहे आम्हाला सांगता, अहो आमच्या लाडक्या बहिणीचं मत विकत घेण्यासाठी हे तुम्ही जे सुरू केलेलं आहे ना, आमच्या बहिणी हुशार आहे. मी तुम्हाला म्हणते ना की नात्याचं राजकारण करताय, तुम्ही नात्याचं राजकारण करताय, तुम्हाला बहिणीचं प्रेम अजिबात नाही. लोकसभेमध्ये आम्ही बहिणीवर असलेलं प्रेम हे पाहिलेलं आहे, तुम्ही सांगू नका. उलट तुम्ही 1500 रुपये देत असताना आमच्या महिलांना दमदाटी करता की जर तुम्ही मतदान केलं नाही तर पैसे परत घेऊ. पैसे काय तुमच्या घरचे आहेत? तुमची हिंमत असेल तर हात लावा, मग तुमचा काय कार्यक्रम करायचा हे Maharashtra महिला काँग्रेस ठरवतील. आज तुम्ही त्या ठिकाणी पत्रकार महिलेला सुद्धा इतक्या गलिच्छ शब्दामध्ये बोलतात. तुमचा हा सत्तेत असलेला म्हात्रे, मला त्याला आव्हान करायचं आहे Maharashtra महिला काँग्रेसमध्ये तुझी हिंमत असेल तर ये बाहेर, लपतो कशाला, लपून राहिला आणि तुम्ही त्याला अभय देताय. माझ्या पत्रकार भगिनींना काल मी भेटली, तिला सातत्याने पोलीस स्टेशनच्या चकरा मारावं लागत आहे, तरीसुद्धा गुन्हा दाखल करून घेत नाही. आणि तो म्हणतो जसा काही तुझ्यावर बलात्कार झाला असं, म्हणजे तुम्ही काय Maharashtra च्या प्रत्येक महिलेचा बलात्कार करणार आहे आणि त्याची वाट बघणार आहे की बलात्कार झाल्यावर आमच्या भगिनींनी बोललं पाहिजे? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला असं बोलत असताना. त्याला कडक कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, त्या आरोपीला पकडलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. परंतु आम्हाला एक सांगायचं आहे, कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलिसांच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहिले, बिचारे काय करतील? घाबरू नये, तुमचं सरकार आहे, तुम्ही नालायक आहे, तुम्ही कोणावर काही कारवाई करू शकता. त्यांना जरी वाटत असेल की त्याला पकडलं पाहिजे, पण तुमचं प्रेशर असल्यामुळे त्याला सुद्धा पकडत नाही आहे. परंतु Maharashtra तली महिला काँग्रेस शांत बसणार नाही, Maharashtra तली महिला शांत बसणार नाही. ज्या ठिकाणी हे लोक भेटतील, मी कालही सांगितलं आणि आजही सांगते, दंडुके घेऊन Maharashtra तली महिला काँग्रेस रस्त्यावर जिल्ह्या जिल्ह्यात उतरणार. असे ज्या ठिकाणी आरोपी असेल, ज्या ठिकाणी असे तुमचे नेते असतील त्यांना ठोकण्याचं काम Maharashtra महिला काँग्रेस करणार आहे. एक पुन्हा हसण्यासारखा विषय, CM साहेब त्यांचे कटआउट घेऊन आमदार प्रत्येक आदिवासी बेड्यावर जातो आहे आणि कटआउटला राख्या बांधून देत आहे. काय चालवलं तुम्ही Maharashtra मध्ये? लाज लज्जा काहीतरी. अहो त्या आदिवासी महिलेची किती थट्टा करणार, म्हणजे तुम्ही मतासाठी काय करणार म्हणजे सांगू शकत नाही. नीचतेचा कळस तुम्ही गाठलेला आहे. काल परवाच्या कुठल्या तरी स्टेटमेंटमध्ये CM म्हणतात की आमच्या महायुतीमध्ये कोणाच्या तरी बलात्काराला आम्ही 2 महिन्यामध्ये शिक्षा केली फाशीची. कोणचं कोर्ट आहे, कुठं आहे बाबा? बघा, आम्हालाही सांगा कुठं 2 महिन्यात तुम्ही फाशी दिली. तुमच्या सांगण्याहून कोर्ट चालते की काय? आणि जर चालत असेल तर बाबा तुझ्या जिल्ह्यामध्ये चिमुकल्यांवर बलात्कार झाले 1 2 3 4 सातत्याने सुरू आहे, द्या मग रात्रीतून नोटबंदी करू शकता, रात्रीतून लॉकडाऊन करू शकता, तर रात्रीतून फाशी पण द्या. मग आम्ही तुम्हाला जाहीरपणे सांगतो, आम्ही Maharashtra
मॅम, एकंदरीत आता काँग्रेस महिला प्रदेश म्हणजे महिला अध्यक्ष म्हणून तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
बघा, काल आम्ही बदलापूरमध्ये गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की पॉस्को कायदा जो आहे तो महिलांना त्याच्याविषयी नॉलेज कमी असल्यामुळे त्यांना 12 तास त्या ठिकाणी बसावं लागलं. तेव्हा आम्ही चर्चा केली, कारण बरेचदा आम्ही प्रयत्न करत असतो महिलांना कायदेविषयक ज्ञान असलं पाहिजे, परंतु ते नाही. त्यासाठी Maharashtra महिला काँग्रेसने ही पत्र मी तुम्हाला सांगते की 8 गोष्टी आम्ही करतो आहे की यांना ज्ञान असलं पाहिजे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा न्यारी न्याय कमिटी आम्ही त्या ठिकाणी स्थापन करतो आहे. या कमिटीमध्ये 5 महिला राहणार आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि 1 ॲडव्होकेट राहणार आहे, जेणेकरून ते ॲडव्होकेट त्यांना सल्ला देऊ शकेल. या महिलांना पॉस्कोविषयक सगळे प्रशिक्षण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आता कायदेविषयक प्रशिक्षण करणार आहे. या महिला आमच्या ब्लॉकपर्यंत जातील. महिलांवर होणारे बलात्कार, पीडित महिला, मुली यांना ह्या 5 महिला कमिटी करून 5 महिलांची राहील, पण कमिटी त्या बनवणार आहे, त्या सगळ्या गावखेड्यापर्यंत मदत करतील. त्यांना मेडिकलची सुविधासुद्धा त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि त्यांची मानसिक स्थिती, कारण ज्या मुलीवर, ज्या पीडितेवर बलात्कार होतो तिची मानसिक स्थिती ही फार बिकट झालेली असते. या मानसिक स्थितीत ही आमची कमिटी त्यांच्यासोबत राहील. कायद्याची माहिती नसल्यामुळे योग्य कारवाई होत नाही, त्याच्यामुळे यांना कायद्याची माहिती असल्यामुळे त्या ठिकाणी गेल्यानंतर योग्य कारवाई त्या ठिकाणी होईल. ज्या मुली व पीडित मुली व पीडित त्या ठिकाणी असेल तिथं समुपदेशन ह्या महिला जाऊन करतील. तसेच यासाठी जिथं असा प्रकार घडतो मग त्या ठिकाणी लोकांना भीती मनामध्ये असते, तर लोक पुढे यायला घाबरतात. त्या ठिकाणी आमची पूर्ण महिला काँग्रेसची टीम जाऊन आवाज उठवेल. ही कमिटी आता नुसतं कमिटी म्हणून राहणार नाही. मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकीच्या हातात दंडुका दिसेल. जर हे सर्व करूनही हे आरोपी ऐकले नाही तर मात्र ह्या आरोपीला ठिकाणावर आणण्याचं काम Maharashtra तली महिला काँग्रेस करणार आहे. सांगतो, आम्ही Maharashtra तली महिला काँग्रेस तुमचा येऊन त्या ठिकाणी सत्कार करू. अहो किती खोटं बोलता, काहीतरी ठेवा. म्हणजे Maharashtra तल्या महिला इतक्या पागल नाही, सगळं कळून चुकलेलं आहे. वन नेशन वन इलेक्शन तुमचे PM सांगतात. अहो Maharashtra तलं इलेक्शन लांबवलं ना तुम्ही. मी शाबासकी देईन माझ्या भगिनींना, शाबासकी देईन त्या भगिनींना ज्यांच्या भीतीपोटी Maharashtra तलं इलेक्शन त्यांनी लांबवलेलं आहे. 2 महिने लांबवा, 3 महिने लांबवा, 8 महिने लांबवा, माझी Maharashtra तली भगिनी तुम्हाला मतदान करणार नाही म्हणजे नाही. आणि पुन्हा एकदा सांगते, तुमची हिंमत असेल तर अकाउंटलाही हात लावून दाखवा, पैसे तर आमच्या अकाउंटला येईल, परंतु माझी भगिनी तुम्हाला मतदान करणार नाही हे जाहीरपणे सांगते. पूर्ण आरोपीवर जोपर्यंत कडक कारवाई होत नाही तोपर्यंत Maharashtra त आंदोलन सुरू राहील.